देशाचे विरोधी पक्षनेते तथा खासदार राहुल गांधी यांची सभेची तयारी. नंदुरबार जे टी पाटील महाविद्यालय काँग्रेसची जाहीर सभा. राहुल गांधी आदिवासींशी काय संवाद साधणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. देशाचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी आज नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून नंदुरबार लोकसभेतील पाच विधानसभा क्षेत्राच्या उमेदवारांसाठी प्रचार जे टी पाटील महाविद्यालयात सभा घेणार आहेत. आयोजककडून सभेची तयारी सुरू करण्यात आली आहे. आमदार के सी पाडवी, आमदार शिरीष कुमार नाईक, काँग्रेस उमेदवार राजेंद्र गावित, किरण तडवी, प्रवीण चौरे यांच्या प्रचारार्थ काँग्रेसची सभा थोड्याच वेळात सुरू होणार आहे. या सभेत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. नंदुरबार जिल्हा काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला राहिला आहे. त्यामुळे आपला बालेकिल्ला पुन्हा काबीज करण्यासाठी काँग्रेसचे नेते राहुल गांधी येत असून खानदेशातील पहिली सभा नंदुरबार जिल्ह्यात होत आहे. त्यामुळे राहुल गांधी काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
राहुल गांधी आमचा नेता आहे व आमच्या समाजासाठी सतत लढत राहतो, म्हणून आम्ही सगळे इथे राहुल गांधींना सपोर्ट करण्यासाठी आलेलो आहे. आणि राहुल गांधीजी यांचा आमच्या नंदुरबार नगरीमध्ये स्वागत करण्यासाठी आम्ही जमलेलो इथं. आणि सगळं राहुल गांधीजी यांनी आमच्या आदिवासी लोकांसाठी जे काही केलं ते खूप काही चांगली गोष्ट आहे. आणि जे आपले आधार कार्ड आणला काँग्रेस पक्षाने, तो आधार कार्डसुद्धा आपल्या नंदुरबार जिल्ह्यामधून स्टार्ट केलेला आहे. तरी आम्ही गांधी परिवाराचं मग आमचे गांधी परिवार नंदुरबार जिल्ह्याला सर्वप्रथम मान देतात व.
मोठा सभामंडप उभारण्यात आला आहे. भारतीय बैठकीनुसार बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. मात्र राहुल गांधी यांच्या प्रचार सभेमुळे जिल्ह्यातलं वातावरण काँग्रेसमय होणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.